DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चौदा क मधून वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार रंजना मनोहर साळवे यांच्या प्रचार रॅलीचा दिमाखदार शुभारंभ खडकाळी सिग्नल येथून करण्यात आला. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी उपस्थित नागरिकांनी येत्या पंधरा जानेवारी रोजी सिलेंडर या निवडणूक चिन्हाला मतदान करून मोठा बदल घडवून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. गेल्या पंधरा वर्षांपासून प्रभागातील नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित राहिल्याने आता केवळ आश्वासन नव्हे, तर प्रत्यक्ष काम करणाऱ्या नेतृत्वाची गरज असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. आता वेळ आली आहे करून दाखवण्याची, यावेळी जनता नक्की परिवर्तन करणार, असा ठाम विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. प्रचार रॅली दरम्यान वंचित बहुजन आघाडीचा विजय असो, रंजना साळवे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला. ही प्रचार रॅली खडकाळी सिग्नल, साठ फुटी रोड, त्र्यंबक पोलीस चौकी, दूध बाजार, चौक मंडळी, मोठा राजवाडा, द्वारका या मार्गाने काढण्यात आली. याप्रसंगी संतोष साळवे, रतन पवार, किरण साळवे, राहुल लोखंडे, देविदास गांगुर्डे, सुभाष गवारे, अविनाश पवार, नटराज मोरे, सविता साळवे, अनुराधा साळवे, आशा साळवे, पूनम साळवे, वृषाली साळवे, श्रुती लोखंडे, मीनाबाई गांगुर्डे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रचार रॅलीमुळे प्रभाग क्रमांक चौदा क मध्ये निवडणुकीचे वातावरण तापले असून उमेदवार रंजना साळवे यांच्या प्रचाराला चांगलीच गती मिळाली आहे. प्रभागातील मतदारांमध्ये यावेळी गुलाल आपलाच अशी भावना व्यक्त होत आहे.
जय भीम. जसं की तुम्हाला माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये राज्यभर आता महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत. नाशिक शहरामध्ये मोठ्या दमदारपणे वंचित बहुजन आघाडी गॅस सिलेंडर या चिन्हाला घेऊन इलेक्शन लढत आहे. काही पुरस्कृत उमेदवार आहेत ज्यांचे चिन्ह वेगळे असू शकतात, पण मो सगळ्या बहुसंख्याक उमेदवारांना गॅस सिलेंडर मिळालेला आहे. आज मी खडकाळी येथे प्रभाग क्रमांक चौदा येथे श्रीमती रं रंजना मनोहर साळवे यांच्या रॅली संदर्भात इथे आलेली आहे. खडकाळी, भीमवाडी, गंजमाळ हा परिसर मागच्या कित्येक दशकापासून वंचित समूहांचा आश्रयस्थान आहे.
या समूहांना मागच्या कित्येक दशकांमध्ये चांगलं पाणी मिळालेलं नाही, इथल्या गटारांची व्यवस्थित सोय केलेली नसते, इथे विजेचे प्रश्न आहेतच, इथल्या शौचालयांचे प्रश्न जशाला तसेच आहेत. अगदी त्याचे त्याचे साक्षीदार मी स्वतः मागच्या पंधरा वीस वर्षापासून आहे. या सगळ्यांमध्ये बदल घडवायचा असेल तर गॅस सिलेंडरशिवाय पर्याय नाही. आणि आज आंबेडकरी विचारधारेच्या मानणाऱ्या लोकांनी राजकारणामध्ये आगेकूच केलेली आहे. आत्ताच झालेल्या नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडीला मिळालेलं घवघवीत यश हे त्याची साक्ष देतं. आणि आम्हाला विश्वास आहे की येत्या काळामध्ये गॅस सिलेंडर समोर बटन दाबून नाशिककर आम्हाला प्रचंड मताने विजयी करतील. आणि नक्कीच खडकाळी, गंजमाळ, भीमवाडी यासारख्या सगळ्या स्लम एरियांमधील दलित वंचित समुदाय, आंबेडकरी समुदाय हा इथल्या शासनाने केलेल्या शोषणाला लक्षात ठेवून वंचित बहुजन आघाडीची निवड करेल. आमच्याकडे पैसा नाही, आमच्याकडे खरेदी करायला माणसं नाही, आमच्याकडे फक्त विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार, ज्या बाबासाहेबांमुळे आमच्या बोटाला शाही लागली, आज ती शाही आम्ही बाबासाहेबांच्या रक्तासाठी वापरणार, बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षासाठी वापरणार. जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. शिवाजी महाराजांचा.